हाय, हॅलो, नमस्कार. मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला म्हणलं आज देवापासूनच सुरुवात करावी, माझ्या ताईंना मैत्रिणींना दाखवावं. आज शुक्रवार होता, तर मग कुंचंबी पूजा करून घेतली. सगळं आपलं आवरलं आहे असं. हे पहा धूप खूप छान आहे. हे धूप मी परळीहून आणला होता. हे नाही जरी म्हणलं तरी अर्धा तास कंप्लीट अर्धा तास चालतंय आणि इतका सुंदर वास आहे याचा. तर ही आपली झाली पूजा मैत्रिणींनो. हे मी दोशे सकाळीच केलती, नाश्त्याला सगळ्यांना करून दिलं. आज सकाळचं काही शेअर केलं नाही, थोडीशी गडबड होती. आता आजीची मुलगी आली आहे खाली, त्याच्यामुळे मला खूप वेळ लागायला आहे मैत्रिणींनो, थोडंसं समजून घ्या. आता हे माझा नाश्ता आहे. आता 10 वाजले तर आता खाली जावंच लागते. 11च्या ऐवजी 10लाच जावं लागते, यायला पण 2 वाजायला लागलेत त्याच्यामुळं. आणि सकाळी आपली केली ती गोबी मटरची भाजी, ह्याच्यात आहे मटकी, ह्याच्यात आहे त्याच्यासोबत केलेली चटणी. आणि हे आजीकडं काल शेव केली 2 किलो पिठाची, तर तिनं दिली होती लेकरांनी खाऊन, हे एवढी राहिली आहे. खूप मस्त झाली मैत्रिणींनो. हाय, हॅलो मैत्रिणींनो, <clears throat> कशा आहात सर्वजणी? मजेत ना? आणि मजेतच राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही, आपलं काम आपले कर्म करत राहायचे. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी अलका, Alka Moments याच्यामध्ये सर्वांचं सर्व स्वागत करते. हे सकाळी झालेलं आहे, तरी पण मला माझ्या यूट्यूब फॅमिलीला <clears throat> अजून बी घसा बरोबर झाला नाही. समोरासमोर बघून जोपर्यंत मी बोलत नाही तोपर्यंत मला समाधान होत नाही. त्याच्यामुळं अजून एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आपल्या स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने सर्वांचा दिवस खूप आनंदात जावो, मजेत जावो. चांगले कर्म करीत राहा, <clears throat> फळाची चिंता करू नका. तुम्ही म्हणता ज्ञान द्यायली, मला काय एवढं येत नाही आहे, मी ज्ञान देत नाही, काही नाही. एवढंच सांगते, जे मी अनुभवलं आहे ते सांगत आहे तुम्हाला. खरंच आपण ज्यावेळेस चांगल्या मनानं आणि चांगल्या अंतःकरणानं कर्म करतो ना, तर देव आपल्याला खरंच काही ना काहीतरी देतच असते. त्याच्यामुळं कर्म करत राहा आणि आपलं मन चांगलं ठेवा. मन साफ जर असेल ना, तर आपले स्वामी महाराज कुठेही तुम उभे राहतात. हे माझा अनुभव आहे. आता काय आहे काय नंतर सांगेल मी तुम्हाला. <clears throat> पण ज्यावेळेस आपण एखाद्या विषयी द्वेष करतो किंवा ह्याचा असं त्याचं नका करू तसं, कारण काय भेटणार आहे तुम्हाला त्याच्यातून? काहीही भेटत नाही. तर चला, शेवटी ज्याची त्याची मर्जी, ज्याची त्याची इच्छा, ज्याची त्याची बुद्धी, ज्या त्याची विचार करण्याची पद्धती. मी म्हणत नाही माझ्यासारखंच बना, का बनताल तुम्ही माझ्यासारखं? नाही, तुमचं तुमचं, मी माझं माझं, मी माझ्या मतावर ठाम, तुम्ही तुमच्या मतावर ठाम. तुम जसे आहे तसे चांगले, मी जसे आहे तसे चांगले. तर चला, मिस्टरांनी काल ते खिडकीपासून दाखवते तुम्हाला मी. तर हे पहा, हे असं हे काय केलं, इथं कूलर होतं ठेवलेलं, हे कूलर काढून असं खिडकीला, कारण इतकी वरी असं उघडं असल्यामुळे एवढी थंड हवा येऊ लागली ना मधी. पांघरून घेतलं, थंडी राहीना, काही केलं ना थंडी राहीना. कूलर काढलं आणि असे तप्पड होतं त्यांच्या बँकेतून टाकून देऊ लागले, तर ते घेऊन आले आणि कापून व्यवस्थित असं लावून घेतलं आहे खिडकीला. तर एवढं छान वाटायलंय ना, थंडी अजिबात वाज नाही मैत्रिणींनो. नाहीतर एवढी थंडीनं खिडक्या लावल्या तरी ह्याच्यातून अशी छोट्या ह्याच्यातून थोडीशी का अशी गार अशी झिलान हवा येत होती, तर खूप त्रास होत होता. <clears throat> त्याच्यामुळे हे लावून घेतले. आता एकदम व्यवस्थित वाटायलंय. गावाहून आले, आत्तापर्यंत धुणं धुते मी. हे पाहू शकता तुम्ही, हे आपले रेल्वेतले पांघरायचे. काल दोन धुतलेत, हे आज तीन धुतलेत. हे बेडशीट, ह्या खोळा. गावाहून आल्यानंतर ही काम असतंय आणि जातानाही काम असतंय. काल आज 4 दिवस झाले सारखंच मिशनी लावून धुणं धुण्यावरच आहे. आज शेवट झालाय. तर आपला हा आंबा बी खूप छान फुटलाय मैत्रिणींनो. बघा, असे छोटे छोटे तुम्हाला जवळून दाखवते. मस्त असे आंबे यायला लागले तर आणि खूप छान. ह्या पाई, एक मिनिट, एक मिनिट, इकडून दाखवते तुम्हाला. हे पहा. असे किती छान, किती सुंदर वाटतंय ना. खूप मस्त आहे आंबा आपला. छान आजीचा मस्त असा फुटलाय आंबा. भरपूर असा तौर आलाय. हे पाहू शकतात वरीपर्यंत, पलीकडल्या साईडला सगळीकडं. आणि हे बाजूचा एका <clears throat> त्यांच्या बाजूच्या काकूंचा पण दाखवते. त्यांचा खाराचा आहे. आपला जे आहे ते खायचा गोड आंबा आहे आणि त्या काकूंचा जे आहे ना तर ते खाराचा आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा. कसा हे पण वरीपर्यंत असा फुटला आहे. आपल्या इथून पण आपल्याला हाताला येते, घेता येते. तर त्यांचं झाड पूर्ण इकडं आलेलं आहे मैत्रिणींनो. तर हे पहा, खालीपर्यंत असं तौर आलेला आहे भरपूर. असे असे छोटे छोटे आपले ह्याचे खाराचे आंबे लागते, तर आंबट आंबा आहे मस्त असा. तर आपला हा आंबा बी खूप छान फुटला आहे मैत्रिणींनो. बघा, असे छोटे छोटे तुम्हाला जवळून दाखवते. मस्त असे आंबे यायला लागले तर आणि खूप छान. ह्या पाई, एक मिनिट, एक मिनिट, इकडून दाखवते तुम्हाला. हे पहा. असे किती छान, किती सुंदर वाटतंय ना. खूप मस्त आहे आंबा आपला. छान आजीचा मस्त असा फुटलाय आंबा. भरपूर असा तौर आलाय. हे पाहू शकतात वरीपर्यंत, पलीकडल्या साईडला सगळीकडं. आणि हे बाजूचा एका <clears throat> त्यांच्या बाजूच्या काकूंचा पण दाखवते. त्यांचा खाराचा आहे. आपला जे आहे ते खायचा गोड आंबा आहे आणि त्या काकूंचा जे आहे ना तर ते खाराचा आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा. कसा हे पण वरीपर्यंत असा फुटलाय. आपल्या इथून पण आपल्याला हाताला येते, घेता येते. तर त्यांचं झाड पूर्ण इकडं आलेलं आहे मैत्रिणींनो. तर हे पहा, खालीपर्यंत असं तौर आलेला आहे भरपूर. असे असे छोटे छोटे आपले ह्याचे खाराचे आंबे लागते, तर आंबट आंबा आहे मस्त असा.
देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.